ओके. भाऊ, आपण आज आपला उमेदवार अर्ज दाखल केला, नेमकं कुठल्या अं, गटासाठी का गणासाठी उमेदवार दाखल केला आणि कुठल्या पक्षाकडून दाखल केला आहे?
आम्ही गण क्रमांक तीन हिसरे या गणामधून पंचायत समितीसाठी अर्ज दाखल केलेला आहे राष्ट्रवादी काँग्रेस चिन्हाच्या अ, फॉर्मवरती.
अं, यामध्ये आता आपली भारतीय जनता पार्टी आणि तुमची युती झालेली आहे, त्याबाबत काय प्रतिक्रिया असणार आहे?
अतिशय उत्साह अ, सर्व मतदारामध्ये आहे, आनंदाचं वातावरण आहे. जी जनतेची इच्छा होती ती आज पूर्ण झाली. भारतीय जनता पक्षाबरोबर आमची सन्मानपूर्वक युती झाली आणि आणि इ- इथून पुढे आम्ही जे अ, निर्णय घेऊ ते एकत्रित घेऊ आणि चांगलं काम करू आणि सर्वच उमेदवारी उमेदवार आम्ही निश्चित विजयी करू.
महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी दोन राष्ट्रवादी एकत्र आहेत, परंतु करमाळ्यात राष्ट्रवादी अजित पवार गट आणि भाजप एकत्र आहे, त्यावर काय प्रतिक्रिया असणार आहे?
नाही, सगळीकडेच नाही, जिथं जिथं समीकरणं जुळत आहेत तिथे तिथं अ, अजूनही महायुती म्हणून आम्ही लढत आहोत. असं सगळीकडेच अ, असं झालेलं नाही. ज्या ठिकाणी तुमचं सन्मानपूर्वक अ, वाटाघाटी होती तिथं आम्ही एकत्रित आहोत.
भाऊ, राष्ट्रवादीकडून काही बंडखोरी होण्याची शक्यता आहेत अ, तिकीट तिकीट वाटपावरून किंवा जागांवरून?
अ, नाही, ते बंडखोरी अ, आमचे आदरणीय नेते संजय मामा शिंदे हे अतिशय चांगल्या प्रकारे लक्ष ठेवून आहेत. ते सगळ्यांची व्यवस्थितपणे समजूत घालून सर्वांना आम्हाला एकत्रित आणतील.
भाऊ, आज अ, माजी आमदार संजय मामा शिंदे तुमचा फॉर्म दाखल करताना गैरहजर राहिले.
नाही, मामांना माढा तालुक्यातही काही लक्ष द्यावं लागतंय आणि मामा येतील पण तीन वाजून जातील म्हणून आम्ही आत्ता अर्ज दाखल केला आहे. मामा येणार आहेत, आमची मिटिंग होईल थोड्या वेळामध्ये.
साधारण राष्ट्रवादीचे आता किती उमेदवारी अर्ज दाखल झाले आणि उद्या काय होतील कसं?
आम्ही सध्या तरी सर्वच सहा गटामध्ये बारा गणामध्ये राष्ट्रवादीचे सर्व अर्ज टाकून ठेवलेले आहेत.
युती झाल्यानंतर देखील अशा पद्धतीने उमेदवार अर्ज दाखल केले, नेमकं युती
नाही, युती आमची काल ठरली. आम्ही कार्यकर्त्यांना आदेश देऊन चार पाच दिवस झाले, त्यामुळं प्रत्येकाने फॉर्म भर घेऊन ठेवले होते, भरून ठेवले होते, ते दाखल केले आणि मामांच्या सूचनेनुसार ते जे आहेत फॉर्म या जे इतरत्र भरलेले आहेत ते आम्ही वेळेवर काढून घेऊ.
अ, भाऊ, अ, आता जसं आधी विचारलं गेलं की दोन्ही राष्ट्रवादी महाराष्ट्रामध्ये बहुतेक ठिकाणी एकत्र लढत आहेत आणि राष्ट्रवादीची ताकद त्या ठिकाणी दिसून सुद्धा येत आहे, परंतु या ठिकाणी बी जे पी आणि राष्ट्रवादी हे कुठेतरी गणित जुळताना दिसून येतं. कुठेतरी आबांसोबत हे जुळत नाही म्हणून अ, इथं गणित बिघडलेत का?
नाही नाही नाही, असं काही नाही, कारण आम्ही पहिल्यापासून अधिकृत राष्ट्रवादीचं काम करतोय आणि राष्ट्रवादीचं काम करत असताना आमच्याकडं जोपर्यंत आम्ही कार्यकर्त्यांना आदेश दिले तोपर्यंत कुठलाही आदेश आला नव्हता आणि कार्यकर्त्यांना आदेश दिला, आमचं सर्व व्यवस्थितपणे जुळलं आणि आम्ही जागा वाटप ही व्यवस्थितपणे करून घेतलं. त्यानंतर आम्हाला निरोप आला. त्यामुळं जो शब्द अ, मामाने दिलाय तो कदापि मला वाटत नाही माघारी घेतील.
ए बी फॉर्म साधारण कधीपर्यंत येतील आणि अं, कशा पद्धतीने त्याचं?
ए बी फॉर्म आमचे मामा त्याच्यावर लक्ष ठेवून आहेत. अ, संध्याकाळपर्यंत आम माझ्या हातात ए बी फॉर्म मिळतील. आम्ही उद्या ए बी फॉर्मचं वाप वाटप करू.
अ, प- अ, मागील करमाळा नगरपालिकाच्या निवडणुकीमध्ये आपण सुद्धा सांगितलं होतं की पालकमंत्र्यांनी आ- जो शब्द दिला होता एकत्र लढण्याचा आणि जागा वाटपाचा, त्यावेळेस पालकमंत्र्यांनी सुद्धा त्या ठिकाणी शब्द फिरवला गेला. यावेळेस तसं काही राजकारण होईल असं वाटतं का?
नाही, ती त्यावेळेस कसं अ, पहिली बैठक झाली, त्यानंतर अ, दुसरी बैठक झालीच नाही आणि त्यामध्ये सस्पेन्स वाढला आणि त्यामुळं आम्ही सेपरेट नगरपालिका लावली होती.